भिवापूर-उमरेड मार्गावरील ताज कॉलनीजवळ तब्बल एक कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेले क्रीडा संकुल शासन आणि प्रशासन यांच्या उदासीन धोरणामुळे आजही अपूर्ण आणि दुर्लक्षित अवस्थेत पडू नये. यावर तरुणाई मात्र तीव्र असंतोष खदखदत आहे. या संकुलाचं बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक तीन, नागपूर क्रीडा आणि युवक सेवा निधी सन दोन हजार सोळा सतरा अंतर्गत क्रीडा संकुल भिवापूरचे बांधकाम केले असून प्राकलन किंमत एक कोटी होती. या क्रीडा संकुलाचं भूमिपूजन चोवीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी तत्कालीन मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, ऊर्जा नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा राज्य उत्पादन शुल्क तथा पालकमंत्री नागपूर जिल्हा यांच्या शुभ हस्ते झालं होतं. मात्र आजच्या घडीला या संकुलाची अवस्था अत्यंत बिकट असून परिसर पूर्णपणे कचऱ्याने वेढलाय. संकुलाचे लोखंडी प्रवेशद्वार तुटल्याने गुराखी आपली जनावरे सहजपणे आत घेऊन येतात. त्यामुळे संकुलाच्या कॉरिडॉरमध्ये गोठवलेल्या शेणाचे पूर्णतः फोल ठरतात. शासनाने खर्च केलेला कोट्यवधी रुपयांचा निधी वाया गेल्याची जणू प्रचिती येथे येणाऱ्यांना येते. दरम्यान या परिसरात सकाळ सायंकाळ युवक युवती व्यायाम करण्यासाठी येतात. मात्र संकुल अंगणात खोल खड्डे पडल्यामुळे धावणे आणि सराव करणे कठीण झालं होतं. परिस्थिती पाहून काही उत्साही तरुणांनी स्वतः पुढाकार घेतला. त्यांनी श्रमदानातून हे खड्डे बुजवून घेतले आणि सुमारे तीनशे मीटर लांबीची धावपट्टी ट्रॅक तयार करून घेतला. त्यामुळे स्थानिक तरुणाईच्या जिद्दीचं उदाहरण घडले असले तरी शासनाच्या दुर्लक्षाची खंत सर्वत्र व्यक्त होतीये. खेळाडूंसाठी उभारण्यात आलेलं हे संकुल जर व्यवस्थित झाले असते तर स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहन मिळालं असतं. मात्र विभागाकडून वेळोवेळी तपासणी आणि देखभाल न झाल्यामुळे हे संकुल आज उपेक्षित अवस्थेत आहे. एक कोटी रुपये खर्च करूनही क्रीडा संकुल अपूर्ण आणि बेवारस आहे. हे दुर्दैवी वास्तव स्थानिकांच्या नाराजीस कारणीभूत ठरत आहे. ही मात्र वस्तुस्थिती आहे. क्रीडा संकुलाच्या आतील छताला गळती. क्रीडा संकुलाची अवस्था दिवसेंदिवस दयनीय होत चालली आहे. अलीकडील पावसामुळे संकुलाच्या छताला गळती सुरू झाली असून आतमध्ये पाणी साचून क्रीडापटूंना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.